पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसमुळे पहिला मृत्यू. जीबीएस रोग आणि त्याची लक्षणे, जीबीएससाठी संभाव्य कारणे आणि दूषित पाणी, जीबीएसपासून बचावासाठी तज्ज्ञांचे सल्ले. पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसचा पहिला बळी, मृत तरुणाची पार्श्वभूमी समोर. पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुलियन बॅरी सिंड्रोमचे रुग्ण आढळून येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसने पहिला रुग्ण दगावला असल्याची माहिती समोर आली आहे. 36 वर्षीय हा तरुण पिंपळे गुरवचा रहिवासी होता. 21 जानेवारीला तो महानगरपालिकेच्या वायसीएम रुग्णालयात दाखल झाला. मात्र उपचारासाठी आला तेव्हापासून तो व्हेंटिलेटरवर होता. गेली 8 दिवस त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी प्रयत्न केले, मात्र काल बुधवारी त्याने अखेरचा श्वास घेतला. पुणे शहर परिसरात आतापर्यंतचे जीबीएसचे 130 रुग्ण आढळले, तर महानगरपालिकेच्या वायसीएम रुग्णालयाच्या ऑडिट रिपोर्टमध्ये जीबीएसमुळे हा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं आहे. वैद्यकीय विभागाचे प्रमुख डॉक्टर लक्ष्मण गोफणेंनी ही माहिती दिली आहे. पिंपळे गुरव भागातील हा तरुण ओला उबेरचा चालक असून तो 21 जानेवारीला वायसीएम रुग्णालयात दाखल झाला. उपचारांसाठी दाखल झाला तेव्हापासून त्याची तब्येत खालावलेली होती. त्यामुळे पहिल्याच दिवशी त्याला व्हेंटिलेटरवर घ्यावं लागलं होतं. तो ओला उबेर चालक असल्यानं त्याने कोणत्या परिसरातील पाणी प्यायल्याने त्याला जीबीएसची लागण झाली याचा शोध लागेना. मृत हा पिंपळे गुरव भागातील रहिवासी आहे. तो ओला उबेरचा चालक होता. महापालिकेचे वायसीएम रुग्णालयामध्ये 21 जानेवारीला हा रुग्ण दाखल झाला होता. ताप, सर्दी आणि अशक्तपणा असल्याने उपचारांसाठी दाखल झाला होता. तो दाखल झाल्यानंतर 4 ते 5 तासांमध्ये त्याला त्रास होऊ लागल्याने त्याला व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलं होतं. त्याच्यावर योग्य प्रकारे उपचार करण्यात आले. एक्सरे केल्यानंतर लक्षात आलं रुग्णाच्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये निमोनिया झाला आहे. त्या दृष्टीने उपचार करत असताना रुग्णाचा मृत्यू झाला आहे. तो रहिवासी पिंपळे गुरव भागातील आहे. मात्र ओला उबर चालक असल्याने तो सकाळी घराबाहेर पडायचा. तो सर्वत्र फिरायचा. त्यामुळे कोणत्या पाण्याने त्याला त्रास झाल्याची बातमी याबाबतची माहिती नाही आहे. तो ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाचे पाण्याचे नमुने तपासले, मात्र ते शुद्ध असल्याचं दिसून आले. त्यामुळे तो फिरत असताना कोणत्या ठिकाणी पाणी पित होता ते समोर आलं नाही. त्याचा भाऊ देखील ओला उबेर चालक म्हणून काम करतो, अशी माहिती वैद्यकीय विभागाचे प्रमुख डॉक्टर लक्ष्मण गोफणेंनी दिली आहे. जीबीएस रोग म्हणजे काय? जीबीएस ही एक दुर्मिळ स्थिती आहे ज्यामुळे अचानक बधिरपणा आणि स्नायू कमकुवत होतात, ज्याच्या लक्षणांमध्ये हात पाय गंभीर कमजोरी, अतिसार इत्यादी. डॉक्टरांच्या मते जीवाणू आणि विषाणूजन्य संसर्ग सामान्यतः जीबीएसला कारणीभूत ठरतात, कारण रुग्णांची प्रतिकारशक्ती कमकुवत करतात आणि सध्याच्या परिस्थितीत हा रोग दूषित पाण्यामुळे सुरू असल्याचा संशय आहे. काय काळजी घ्यावी? पाणी उकळून व गाळून प्यावे. उघड्यावरील शिळे अन्न खाणे टाळावे. अचानकपणे हात पायांच्या स्नायूमध्ये अशक्तपणा जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा जवळील शासकीय रुग्णालयात जावे.